ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुलाची शिरोली सर्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्साहात साजरी. पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील सर्वेश्वर महादेव मंदिरमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये महाशिवरात्री साजरी करण्यात आली.
पुलाची शिरोली येथील सर्वेश्वर महादेव मंदिरामधील शिवलिंग सुमारे 450 वर्षापूर्वीचा आहे. अशा पुरातन शिवलिंगास पहाटे महारुद्र अभिषेक, त्यानंतर ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करण्यात आला. त्यानंतर शिवलीलामृत गण या ग्रंथाचे पारायण करण्यात आलं. पहिल्यांदाच 200 लोकांनी केलं. यावेळी महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी सरपंच पद्मजा करपे आल्या होत्या. सायंकाळी 6 वाजता शिवलिंगास पुन्हा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर भजनाचा कार्यक्रम व रात्री 12 वाजता शिवलिंगास अभिषेक व शनिवारी सकाळी प्रसादाचं वाटप असे विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केल्याचे मंदिर व्यवस्थापक उत्तम पाटील महाराज यांनी सांगितले. दर्शनासाठी पहाटेपासून भाविकांची रांग लागलेली होती. यावेळी उपसरपंच अविनाश कोळी, ग्रामपंचायत सदस्या सुजाता पाटील, अनिता शिंदे, धनश्री खवरे, मनीषा संगपाळ, हर्षदा यादव, महादेव सुतार, कृष्णात करपे, बाळासो पाटील, दीपक यादव, संदीप दानवडे, सचिन गायकवाड, योगेश खवरे, विजय जाधव, जगन्नाथ पाटील, सतीश पाटील, संपत संगपाळ, उत्तम पाटील महाराज, मधुकर पद्माई, निखिल पाटील व इतर मान्यवर यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.